धुंडा धुंडी विनायक नामक. ॐ गं गणपतये नमः.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे राहतो की भावांनो तुम्ही आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खास जबरदस्त झालेला Ganpati Bappaवर झालेला, तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तसेच तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचे. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ आहे ते इथून तुम्हाला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर ते व्हिडिओ 4.3 सेकंदावर वाढवून घ्यायचे. शेवट कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट व्हिडिओ ॲड झालेला आहे. ॲड झाल्यानंतर आपल्या 4.3 सेकंदाचे 4.3 सेकंदावर आल्यानंतर तर मित्रांनो एक कट केलेली गणपतीची PNG आहे, गणपती बाप्पाची PNG आहे, PNGला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता कट केलेली PNGतून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो या PNGला बॅकग्राऊंडची PNG add करण्याची प्लस क्लिक करायची मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो एक बॅकग्राऊंडची PNG आहे, ती PNGतून ॲड करून घ्यायची. बॅकग्राऊंडची PNG आहे ते अशा प्रकारे काय PNGच्या बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून त्या पण PNGला शेवटपर्यंत वाढवून घेतले. शेवटपर्यंत वाढवून घेतले तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड पण PNG आपल्या झाले. आपल्या नंतर बॅकग्राऊंडला टच करा. टच केल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती केल्यानंतर त्याची ऑपोजिट तुम्ही मित्रांनो 60 ठेवू शकता. 60 ठेवल्यानंतर 4.3 सेकंद द्यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर त्या व्हिडिओला डुप्लिकेट करून घ्यायचं. डुप्लिकेट करून घेतल्यानंतर शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून जे डुप्लिकेट व्हिडिओ केलेले आहे त्या व्हिडिओला 14.16 सेकंदावर कट करून घ्यायचे. कट करून घेतल्यानंतर जी कट केलेली PNG आहे PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर बेडिंग त्या व्हिडिओला टच केला. टच केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्या स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर ते PNGला कट केलेल्या PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून दुसऱ्या आपण PNG screen करून घ्यायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो अजून एक व्हिडिओ आहे, ती इथून व्हिडिओ ॲड करून घ्यायचे. ॲड करून मीडियावरती गेल्यानंतर ॲड करून घ्यायचं. ॲड केल्या मित्रांनो एक कलरचा व्हिडिओ आहे, ते पण इथून मित्रांनो तुम्हाला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं तर आपण व्हिडिओला डुप्लिकेट करायचं. डुप्लिकेट केल्यानंतर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर 14.10 सेकंद राहायचे PNG इथून कट करून घेते. कट करून घेतले बेडिंगवरती लाईटमध्ये गेलं स्क्रीन करायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर दुसऱ्या पण ते कॉपी केलेलं तिथून तुम्हाला पण स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर जी आपली कट केलेली PNG आहे, PNGला काय अशा प्रकारे काय त्याच्यावरती घ्यायचे. घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या व्हिडिओला सर्व इफेक्ट अप्लाय झाले. तर मित्रांनो हे इफेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपवर अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपची जॉईन करा. टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे ते व्हिडिओ की कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी दिसेल तुम्हाला तिथून क्लिक करा. क्लिक व्हिडिओची जी क्वालिटी आहे 720 तुमच्या मनात ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक करा. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ.